पोसेवाडीचे ग्रामदैवत श्री शजोगेश्वरी देवीची यात्रा एकोणीस मार्च ते चोवीस मार्च रोजी होणार आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत पोसेवाडीच्या वतीने गावातील सर्व रस्ते, गटारीची स्वच्छता करण्यात आली. यावेळी सरपंच अंकुश ठोंबरे, उपसरपंच सागर भैया जाधव, सामाजिक कार्यकर्ते धर्मराज जाधव, ज्ञानदेव पवार, राजू भोसले, संपत गायकवाड, नितीन खुडे, शंकर जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. रंगपंचमीला भरणाऱ्या पोसेवाडीच्या यात्रेपासून भागातील यात्रेंना प्रारंभ होत असतो. यावर्षी यात्रेनिमित्त महाआरतीचे आयोजन, पारंपरिक गोंधळ, पालखी, सासनकाठी नाचवणे सोहळा, पारंपरिक बैलगाडी मिरवणूक, जगाचा पोशिंदा बळीराजा चाचाही सम्मान होणार आहे. लंका पाचेगावकर यांचा लोकनाट्य तमाशा, ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स, भव्य कुस्ती मैदान, महाप्रसाद, महिलांसाठी क्रांती नाना मळेगावकर यांचा खेळ पैठणीचा कार्यक्रम, शिपा पुणेकर, राधा पाटील मुंबईकर यांचा लावणीही शो होणार आहे. याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. या बातमीचा आढावा भगवान भाऊ जाधव यांनी घेतला.